स्वामी आपल्याला योग्य सेवा कशी सुचवतात? अनेक वेळा मनात प्रश्न येतो की मी स्वामींसाठी कोणती सेवा करू, कोणती सेवा माझ्यासाठी योग्य आहे. पण खरे तर सेवा आपण निवडत नाही, सेवा आपल्याला निवडते आणि ही निवड स्वामी स्वतः करतात. मनात अचानक एखाद्या सेवेकडे ओढ निर्माण होते, हीच पहिली खूण असते की स्वामी आपल्याला योग्य सेवेची प्रेरणा देत आहेत. ही ओढ जबरदस्तीची नसते, ती शांत मनातून आलेली असते. दुसरी खूण म्हणजे सतत एकच काम वारंवार आपल्यासमोर येत राहते. ज्या सेवेला आपण टाळतो तीच परत परत संधी म्हणून येते. तिसरी खूण म्हणजे मनाला शांती देणारी सेवा. काही सेवा केल्यानंतर मन शांत, हलके आणि समाधानी होते. हेच दाखवते की ही सेवा योग्य आहे. चौथी खूण म्हणजे योग्य सेवा असेल तर मार्ग मोकळा होत जातो. वेळ मिळतो, कुटुंबाकडून सहकार्य मिळते, आजारपण आणि अडथळे दूर राहतात. कारण जिथे स्वामी आपल्याला सेवा देतात तिथे ते मार्गसुद्धा स्वतः तयार करतात. पाचवी खूण म्हणजे योग्य लोक स्वतःहून त्या सेवेकडे आपल्याला घेऊन जातात. जर मनामध्ये ताण, राग, अस्वस्थता किंवा जबरदस्ती वाटते तर ती सेवा योग्य नाही. जिथे मन शांत होते, अहंकार कमी होतो आणि स्वामींची ओढ जाणवते, तीच खऱ्या अर्थाने स्वामींची सेवा असते. श्री स्वामी समर्थ.